मंडळी, सिनेविश्वामध्ये नेमकं काय काय घडतंय याची आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता असते. यात कोणी कोणाशी लगीनगाठ बांधली तिथपासून ते कुणाकुणाला पुत्ररत्न किंवा कन्यारत्न प्राप्त झालंय इथपर्यंत. आजकाल तर इन्स्टाग्राममुळे या सगळ्यांची अपडेट ठेवणं फार सोपं झालंय. अशीच एक अपडेट आज सकाळी इन्स्टाग्राम उघडलं उघडल्या मिळाली आणि ती म्हणजे कोल्हापूरचा जावई zaheer khan आणि घाटगेंची लेक sagarika ghatge या दाम्पत्याला लग्नाच्या सात वर्षानंतर एक गोंडस बाळ झालंय. सोशल मीडियावरून सागरिका आणि zaheer khan यांनी ही गुड न्यूज देत आपल्या लेकाचं नाव सुद्धा सांगितलंय. इंस्टाग्रामवरती एक फोटो शेअर करत त्याच्या कॅप्शनमध्ये सागरिकाने त्यांच्या लेकाचं नाव फतेहसिंग खान ठेवल्याचं मेन्शन केलंय. सागरिकाच्या या पोस्टवरती नेटकऱ्यांकडून कमेंट्सच्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. सात वर्षांपूर्वी भारताचा माजी वेगवान गोलंदाज zaheer khan आणि कोल्हापूरच्या घाटगे कुटुंबातील sagarika ghatge यांनी लगीनगाठ बांधलेली होती. सागरिका ही चक दे इंडियामध्ये शाहरुख सोबत झळकलेली होती. तिचा परफॉर्मन्स आजही प्रेक्षकांच्या मनात घर करू नये. पण मंडळी, ह्यो zaheer khan आपल्या कोल्हापूरच्या लेकीच्या प्रेमात कसा पडला बरं? कोल्हापूरच्या घाटगे घराण्यासोबत zaheer खानची सोयरी कशी जुळली? सागरिका यांच्या लव्ह स्टोरीचं सूत नेमकं कसं जुळलं आणि कुठे जुळलं? आणि विशेष म्हणजे जाती धर्माच्या भिंती ओलांडून त्यांनी त्यांची लव्ह स्टोरी कशी यशस्वी करून दाखवली त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari आहे. मंडळी, आता झहीर आणि सागरिका हे तसे दोन्हीही वेगवेगळ्या समाजातून येतात आणि त्यामुळे त्यांच्या लव्ह स्टोरीची चर्चा पहिल्यापासूनच समाज माध्यमांवरती सुरू झाली. खास करून दोन हजार अकराचा वर्ल्ड कप जिंकून दिल्यानंतर जेव्हा zaheer khan यांच्याबद्दल सर्वांच्या मनात प्रेम उफाळून आलेलं होतं तेव्हा त्यात sagarika ghatge या सुद्धा एक होत्या. आधीमधी कुठेतरी ते दोघंही एकत्र दिसल्यानंतर त्यांच्या नात्याची चर्चा सुरू व्हायला लागली. पण मग ही लव्ह स्टोरी जुळून कशी बरं आली हा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. म्हणजे क्रिकेटच्या मैदानात भल्या भल्या फलंदाजांना क्लीन बोल्ड करणाऱ्या zaheer khan यांना sagarika ghatge यांनी त्यांच्याच प्रेमात कसं क्लीन बोल्ड केलं तर ऐका मंडळी, सागरिका या मूळच्या कोल्हापूरच्या आहेत. जन्मही कोल्हापुरातला. विजयसिंह घाटगे असं त्यांच्या वडिलांचं नाव. आठ जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी साली जन्माला आलेल्या सागरिका या कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या मूळ घराण्यातील कन्या. सागरिका यांची आजी म्हणजेच सीताराजे घाटगे इंदोरचे राजे तुकाजीराव होळकर यांची मुलगी. शिवाय दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे सागरिका या राष्ट्रीय स्तरावरच्या हॉकी प्लेअर सुद्धा आहेत आणि म्हणूनच चक दे इंडिया सारख्या हॉकीवरती आधारित चित्रपटासाठी त्यांची निवड झालेली होती. त्यात त्यांनी मिळालेल्या संधीचं सोनं करून दाखवलेलं होतं. मीडिया रिपोर्टनुसार सागरिका यांना भेटण्याआधी झहीर हे दुसऱ्या मुलीच्या प्रेमात होता आणि ती तरुणी होती ईशा शर्वनी. ईशा ही एक डान्सर होती. दरम्यान दोन हजार पाच साली झहीर आणि ईशाची ओळख झाली. सुरुवातीला दोघंही चांगले मित्र होते, पण त्यांच्या त्याच मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात व्हायला सुरू झाली. दरम्यान झहीर आणि ईशा रिलेशनशिपमध्ये आले. एक दोन नाही तर तब्बल आठ वर्ष ईशा आणि झहीर रिलेशनशिपमध्ये होते. या दरम्यान कित्येकदा क्रिकेटच्या ग्राउंडवरती सुद्धा ईशा zaheer khan यांना चिअर करायला आलेली दिसून आली होती. या आठ वर्षांच्या काळात झहीर आणि ईशा दोघंही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेले होते. त्यानंतर दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. दोघांचं लग्न होणार हे जवळपास पक्कच झालं होतं. तशा बातम्या सुद्धा दोन हजार अकराच्या वर्ल्ड कप दरम्यान येऊ लागल्या. पण झहीरच्या नशिबात कोणीतरी वेगळीच होती. या बातम्यांनंतर काहीच दिवसात झहीर आणि ईशा एकमेकांपासून वेगळे झाले. त्यांच्या वेगळं होण्याचं कारण आजही कोणाला कळालेलं नाहीये. यानंतर zaheer khan त्याचा ब्रेकअप पिरियड एन्जॉय करत असताना zaheer khan आणि sagarika ghatge यांची पहिली भेट बॉलिवूड अभिनेता अंगद बेदीच्या माध्यमातून झाली. सागरिका अंगदची चांगली मैत्रीण आहे, तर zaheer khan त्यांना क्रिकेटमुळे ओळखत होते. पहिल्याच भेटीत zaheer khan सागरिका यांच्याकडे आकर्षित झाले आणि त्या भेटीत झहीर सागरिका यांच्या प्रेमाचं सूत जुळलं. योगायोगाने दोघांचे स्वभावही जुळले. त्यातून त्यांचा डेटिंग पिरियड सुरू झाला. यावेळी zaheer khan यांनी त्यांच्या पास्टबद्दल सागरिकांना सांगितलं. त्यावर त्यांनी मला काही प्रॉब्लेम नाही म्हणून पुढे केलं. पुढे मग zaheer khan यांनी सुद्धा पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायचं ठरवलं आणि दोघांच्या प्रेमाच्या चर्चा सगळीकडे सुरू झाल्या. पण कधीच दोघांनी त्यांच्या नात्याबद्दल जाहीर भाष्य केलं नाही. मात्र जेव्हा क्रिकेटर युवराज सिंग याचा विवाह सोहळा होता त्यावेळी मात्र दोघांनी एकत्र एंट्री घेतली आणि पहिल्यांदा त्यांच्या रिलेशनशिपची खुली कबुली दिली. पण दोघंही वेगवेगळ्या समाजातून येत असल्यामुळे दोन्हीकडच्या घरच्यांना समजावण्यात त्यांना बरीच मेहनत घ्यावी लागली. सागरिका या हिंदू राजघराण्यातील असल्यानं त्यांच्याकडून त्या दोघांच्याही लग्नाला काही अडचणी आल्या. त्यांच्या धर्मातील भिन्नतेमुळे घरच्यांकडून सुद्धा त्यांचं नातं स्वीकारलं जात नव्हतं आणि म्हणूनच दोघांनी आपल्या कुटुंबाचं मन वळवण्यासाठी प्रयत्न केले. सागरिका आणि झहीर यांनी एकमेकांच्या कुटुंबाचा आदर राखून त्यांच्या संमतीने पुढे जाण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे पर्सनली sagarika ghatge यांच्या कुटुंबाला zaheer khan आधीपासूनच पसंत होते, कारण zaheer khan मुंबईत राहिल्यामुळे सुरुवातीपासूनच उत्तम मराठी बोलायचे. ते घाटगे कुटुंबाला खूप आवडलं होतं. पण झहीर यांच्या कुटुंबाला सागरिका यांना सून म्हणून स्वीकारायला सुरुवातीला अडचण वाटली. दरम्यान त्यांनी जेव्हा सागरिका यांचा चक दे इंडिया मूवी पाहिला आणि आपली सून गुणवान आहे याची खात्री त्यांना पटली, तेव्हा त्यांनी जुळवून घ्यायला होकार दिला असं सागरिका आज गमतीने सांगतात. दोन्हीकडून परवानगी मिळाल्यानंतर zaheer khan यांनी sagarika ghatge यांना I P एलच्या सामन्यादरम्यान हटके स्टाईलनं प्रपोज केला. त्यानंतर दोघांनी गोव्यात साखरपुडा केला आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार सतराला कोर्ट मॅरेज करून अत्यंत साध्या पद्धतीने जवळच्या लोकांना बोलावून दोघांनीही लग्न केलं आणि तेव्हापासून आजपर्यंत हे जोडपं गुण्या गोविंदाने संसार करत आहे. आता zaheer khan आणि sagarika ghatge यांच्या पर्सनल लाईफ बद्दल बोलायचं झालं तर दोन हजार सात साली आलेल्या चक दे इंडिया या सिनेमातून सागरिका लाईमलाईटमध्ये आल्या.
या सिनेमात सागरिका यांनी साकारलेली प्रीती सबरवाल ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात राहिली. पहिल्याच सिनेमात शाहरुख खान सोबत स्क्रीन शेअर करण्याची संधी सागरिका यांना मिळाल्याने तो त्यांचा प्लस पॉइंट होता. त्या सिनेमासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा स्टार स्क्रीन अवॉर्ड सुद्धा मिळालेला होता. चकदेनंतर सागरिका यांनी फॉक्स, मिले ना मिले हम, रश, जी भर के जी ले, इरादा अशा बऱ्याच हिंदी सिनेमांमध्ये काम केलं. त्यात दिल दरिया हा सागरिका यांचा पहिला पंजाबी सिनेमा. या सिनेमासाठी सागरिका घाटगेंनी पंजाबी भाषेचे सुद्धा धडे गिरवले. हिंदी आणि पंजाबी भाषिक सिनेमांसोबतच त्यांनी मराठीमध्ये सुद्धा आपल्या अभिनयाने प्रेक्षकांवरती छाप सोडली आहे. दोन हजार तेरा साली सतीश राजवाडे दिग्दर्शित प्रेमाची गोष्टमध्ये सागरिका झळकलेल्या होत्या. अभिनयासोबतच सागरिका नॅशनल लेव्हलच्या ख्यातनाम ॲथलेटिक सुद्धा आहेत. याशिवाय खतरों के खिलाडीच्या सहाव्या पर्वात त्या सहभागी झाल्या होत्या, ज्यामध्ये त्यांनी अंतिम फेरीपर्यंत मजल मारली. तर zaheer khan यांनी इंटरनॅशनल आणि I P L क्रिकेटमधून खेळाडू म्हणून निवृत्ती घेतल्यानंतर आधी मुंबई आणि आता लखनौ सुपर जायंट्ससाठी मेंटॉरची भूमिका ते बजावत आहेत. सध्या चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध अलीकडेच पाच विकेट्सनी त्यांच्या संघाला पराभव पत्करावा लागला असला तरी सुद्धा लखनौ सुपर जायंट्स संघातील वातावरण सकारात्मक आणि आशावादी आहे. कारण zaheer khan आजही त्यांचा चालू डाव एका क्षणामध्ये फिरवण्याची ताकद ठेवतात, मग ती प्रोफेशनल लाईफ असो वा पर्सनल. बाकी झहीर आणि सागरिका यांच्या या अनोख्या लव्ह स्टोरी बद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या vishaych bhari F बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.